मंडळी इकडे पाणी आले नळाला आमच्या, चला पाणी भरूया. धुकं बघा मस्त ना, सकाळी सकाळी हा सीन आहे, हे दृश्य आहे. सुप्रभात मंडळी, सुप्रभात. मी स्वप्नील कात्रट आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी आज आहे दोन हजार पंचवीसमधील शेवटचा दिवस, म्हणजेच एकतीस डिसेंबर. तर मंडळी सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आपण सगळे सज्ज आहोत. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी देखील आपण खूप सज्ज आहोत. सरत्या वर्षाने आपल्याला खूप काही दिलं, खूप आ चांगल्या आठवणी दिल्या, वाईट आठवणी देखील तो सोडून चालला आहे आपल्यासोबत. आणि म्हणतात ना, सरत्या वर्षाला त्याने आपल्याला जे काही दिलं, चांगलं दिलं, ते नेहमी लक्षात ठेवून त्याचा त्याचा वारसा पुढे घेऊन आपण पुढच्या वर्षात प्रवेश करायचा असतो. सरत्या दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीस हे आता आपल्या आयुष्यात कुणाच्याही आयु आयुष्यात परत येणार नाही आहे. दोन हजार सव्वीस आता येतो आहे, त्याचं चांगलं स्वागत करूया. हां, त्याचं स्वागत करताना सरत्या वर्षाला निरोप देताना मंडळी कुठलीही अनुचित घटना करू नका. अर्थात तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ येईल तेव्हा आपण नवीन वर्षात प्रवेश केलेला असेल हे नक्की. तर मंडळी प्रत्येकाचे नवीन वर्षाला म्हणजे आपल्या सरत्या वर्षाला, जुन्या वर्षाला लास्ट लास्ट शेवटच्या दिवसाला निरोप देण्याचे वेगवेगळे प्लॅन असतात. वेगवेगळ्या त्याच्यात काही मनात ठरवलेले असतात, योजना असतात. कोणी कुटुंबासोबत बाहेर जातं फिरायला, कोणी आपल्या कुटुंबीयासमवेत घरी सेलिब्रेशन करतं. नक्कीच करा, छान करा सेलिब्रेशन. फक्त कोणताही अनुचित प्रकार घडू देऊ नका, करू नका आणि शांतपणे अगदा आनंदाने सेलिब्रेशन करा, छान करा. अर्थात आता काही लोकं म्हणतील की आपलं हिंदूंचं नऊ वर्ष हे गुढीपाडव्याला असतं, अर्थातच असतं. पण मंडळी आपण समाजातील स समाजासोबत चालणारे असतो. इंग्रजी वर्षाला देखील आपण चांगला निरोप देऊया आणि नवीन वर्षात चांगला प्रवेश करूया, नवीन वर्षात काही चांगले संकल्प करूया आणि छान मस्तपैकी एन्जॉय करूया. चला, आज दिवा दिवसाची सुरुवात देखील मस्त धुक्याने झालेली आहे आणि चला आपली कामं आहेत ती करूया. आज आपण पहिल्यांदाच असं मला वाटतं, पहिल्यांदा म्हणजे असं एक दोन वेळा झालं असेल आम्ही थर्टी फर्स्टला इथे आहोत. आणि चला नवीन आपण ज शेवटचं वर्ष देखील नवीन वर्ष देखील इथेच आपण आहोत. चला चांगलं आहे. <laughs> हे बघा मंडळी, आज मस्तपैकी सकाळी लवकर उठलो होतो, पाण्याचा सडा दिला इकडे आपल्या अंगणाला, मस्त छान. आणि मग इकडे समीक्षाने थोडी थोडी आळी केली झाडांना, अजून आळी बाकी आहेत, ह्या झाडांची आळी बाकी आहेत. इकडे आळी केलीत बघा. मग आळी केलं पाणी कसं पाणी साचून राहतं ना. हे बघा आता पाण्याची गरज लागेल झाडांना. हे बघा तिकडे कोकमाला केलंय, इकडे नारळांना केलंय. याला तर ऑलरेडी आळ आळं होतंच, पण आज भयंकर वाढलं. याला कमी पाण्याची गरज असते, लिंबाला जास्त पाण्याची गरज नसते, थोडंसंच पाणी लागतं त्याला. जास्त पाण्याची झाडं म्हणजे ही आंबा, सॉरी नारळ, नारळाला भरपूर पाणी लागतं. नारळाला जेवढं पाणी देऊ तेवढं कमी, पण नारळ ते पाणी आपल्याला परतसुद्धा करतो नारळामध्ये. आता ह्या मोठ्या मोठ्या झाडांना आता आळ्यांची गरज, जास्त पा पा पाण्याची गरज असतेच, शेवटी कलमी झाड आहेत. पेरूचा आपला आळा आहेच. आंबा आता आंब्यांना करायचे, तिकडच्या दोन काजूंना आळी करायची आहेत. झाले आळी पण आता होत आली. आळी कसं पाणी आता सुकी माती आहे ना, ती सुकी माती काय खोदायला खूप जरा वेळ लागतो, नाही खांदे दुखतात. ती एकच हळद हळद हिरवीगार दिसते तुम्हाला. धुका अजून सुद्धा आहे.
हा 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 आता उतर, आता कमी होईल, आता उतरेल. किती वाजलेत बघू. नाही, अजून वा- वेळ आहे. पावणे दहाच्या आसपास ऊन येईल. हा, आता डोंगर सोडून खाली उतरायला सुरुवात झाली धुकं. हे बघा. ही मंडळी सफेद सफेद फुलं जी दिसत आहेत ना तुम्हाला, ते बघा, जंगली झाड आहेत. पण ते लय झाडांवर आलं होतं आमच्या इकडे, झाडांवर वाढून लय आलं होतं. मग ते सगळी छाटणी केली. आणि ते बाजूच्या कंपाऊंडमधनं आहेत ना, त्यांनी अजून तोडलं नाही ना. मंडळी, तुम्ही कधी पांढरा सूर्य बघितलायत का? हा बघा, हा सूर्य आहे मंडळी, चंद्र नाही. बघा, धुक्यांमधला पांढरा सूर्य. आणि मी एवढा पूर्ण निरखून बघू शकतो त्याकडे. बघितलात?
सही ना, कसं दिसतं गोल एकदम.
मस्त सकाळच्या वेळेला सुंदर दिसतंय. आता त्याची प्रखरता होईल, आता त्याकडे तुम्ही बघू शकत नाही. मंडळी, इथे उन्हात बघा, आता मस्त चहा प्यायला बसलोय अंगणात आपल्या. या चहा प्यायला खूप दिवसांनी अंगणात बसलोय. आता आपला फोर्ज इथं थंडी लागते ना तिकडे वरती, म्हणून इथे बसलोय फोर्चमध्ये.
ऊन थंडी वाजते पोर्चमध्ये.
या चहा प्यायला, गरमागरम चहा. चला मंडळी, आज परत चाललोय आम्ही खेडला. आज बोललो जरा मच्छी घेऊन येऊया.
मच्छी नको, काही नको आता.
बघा, समीक्षा बोलते मच्छी नको काय नको, आणलं तर बरोबर खाणार. चला आपण जाऊया. मंडळी, मस्त चकाचक जरा श- आपला चेहरा जरा सजवलाय, कारण उद्या जायचं आपल्याला महाबळेश्वरला आणि नवीन वर्षाचं स्वागत पण करायचं. मग त्याच्या जरा चेहरा व्यवस्थित करूया ना, मग चाललोय आता. चला, खेड एस टी स्टँडला आहे, रिक्षा तिकडे उभी केली आहे समीक्षाने. चला जाऊया. आज इकडे ब बऱ्याच जणांची, मी आता ऐकत होतो, बऱ्याच जणांच्या गप्पा ऐकत होतो ना, थर्टी फर्स्टची तयारी. जो तो आपापल्या परीने थर्टी फर्स्ट साजरा करत असतो. नव्या वर्षाला वेगवेगळ्या प्रकारे निरोप द्यायची तयारी चाललेली असते. चला जाऊया. आज बडवे बाबांच्या इथे.
शेण घ्यायला, सारवणाला शेण पाहिजे ना, त्यांचा हा गोठा आहे. बस तर आम्ही मगाशी शेण घेऊन आलो, तर आता इकडे सारवायचं काम चालू आहे. समीक्षा छान सारवते. झालं काय होतं मंडळी, गेल्या वर्षी ना आम्ही सारवलं होतं, त्या ज्यावेळेला आम्ही दिवाळीत आलो होतो ना त्यावेळेला साव सारवलं होतं. त्यानंतर मग एकदा ह्याला आलो होतो, जानेवारीत जत्रेसाठीच आलो होतो, त्यावेळेला एकदा सारवलं होतं. आणि त्याच्यानंतर आत्ता सारवते गेल्या जानेवारीनंतर. कारण माहिती आहे का, मेमध्ये आलो ना त्यावेळेला ऑलमोस्ट पाऊस चालू झाला होता, सारखा रोज पडायचा, त्यामुळे आम्ही सारवलं नव्हतं. आणि ते राहिलं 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 ते आत्ता डायरेक्ट सारवतोय.
चाललंय वेदांत.
Bye bye.
तुझ्याकडे पण कुराडते तुझ्याकडे पण आहे. काय आधीपासून
हे बघा मंडळी, उरले शेण ना, त्याच्या समीक्षा आतापासून गौऱ्या थापून ठेवते. काय माहिती त्या राहणार आहेत का काय. इकडे गौऱ्या शेण कुठं, तुमच्याकडे काय बोलतात मला माहीत नाही. आणि शेण कुठं सारवून तर झालं, आता हे उद्या सकाळी छान दिसेल मस्त. आता बघा मंडळी, ज्या दिवशी मी तुम्हाला दाखवेन, ज्या दिवशी आपण आलो होतो आणि आता घरावरती चंद्र, कसं वाटतंय मंडळी? चंद्र आहे साक्षीला. हे सारवून लक्षात का राहील, वर्षाच्या शेवटच्या दिवशी दोन हजार पंचवीसला निरोप देताना आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सारवले. छान. हे बघा मंडळी, काल आम्ही चिकन बनवलं होतं, कौल फ्राय. हा हा आलो आलो आलो. हे बघा मंडळी, इथे आम्ही आज बाजारातून बांगडे आणले होते आणि इथे मस्त आपल्या चुलीवर फ्राय होत आहेत. आज बांगडा फ्रायचा बेत आहे. थर्टी फर्स्ट काल चिकन खाऊन झालं, आज बांगडा खाऊया छान मस्तपैकी
ते पण चुलीवरचा छान.
चुलीवरचा छान तळलेला फ्राय मस्त.
भाऊ, ते डुकराचं मटण नाही.
मंडळी, आज आहे वर्षाचा शेवटचा दिवस, दोन हजार पंचवीस. Bye bye.
चुलीवर.
ही मच्छी फ्राय खाणार का तुम्ही समीक्षाच्या हातात?
आणि इकडे चालले. <laughs>
हे बघा, ते पण ब्लॉग करतात, आम्ही पण ब्लॉग करतोय. तर मी बसलोय इथं, चांगला बसलाय तिथं बाबा आहे आणि ही कुकर कुक शेफ आपली. मस्त मस्त वाटतंय, गार गार वाटतंय.
मंडळी, झाले आपलं जेवण वगैरे झाले आता आणि गावात डी जे वाजतोय. <laughs> आपण तर कुठे गेलो नाही आता, आपण आता गावी आहे जरा आता मस्त. तर मंडळी, सर्वप्रथम आपण नवे सरत्या वर्षाला निरोप देऊया. छान चांगलं गेलं वर्ष, काही चांगल्या वाईट गोष्टी घडल्या आणि चांगले वाईट अनुभव देखील आले. अर्थातच समीक्षाच्या जीवनातसुद्धा या वर्षी या वर्षीच्या सुरुवात म्हणजे सुरुवातीलाच जानेवारी महिन्यामध्ये एक भरपूर वाईट घटना घडली. आपण चालायचंच, आयुष्य म्हणल्यानंतर या गोष्टी घडतच असतात. आणि चला, नूतन वर्षाला तर सुरुवात होईलच आता अर्ध्या तासाने. तर सर्वप्रथम मंडळी, तुम्हा सर्वांना आपल्या चॅनलवर चंद्राच्या साक्षीने नवीन वर्षाच्या दोन हजार सव्वीसच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. थोड्याच वेळात आता अर्धा तासच राहिला आहे, तोपर्यंत सेलिब्रेशन करा छान मस्त. तोपर्यंत तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ आलेला असेल ना, तेव्हापर्यंत स- नवीन वर्ष झालेलं देखील असेल, कारण आपले व्हिडिओज लेट पोस्ट होत आहेत, कारण घरी यावेळेला वायफाय नाही आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ आपले लेट पोस्ट होत आहेत. तर थोडं सांभाळून घ्या आणि तुमच्यापर्यंत हे व्हिडिओ येतील. आपल्या जत्रेचे देखील व्हिडिओ येतील, ते बघा तुम्ही आणि छान मस्त एन्जॉय करा. एन्जॉय केले आहेत, नवीन वर्षात पदार्पण केलेले आहात तुम्ही, पण तरी पण हा व्हिडिओ बघा, <laughs> आवर्जून बघा काय आम्ही मजा केली होती दोन हजार पंचवीसमध्ये ती. तर चला मंडळी, सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि छान एन्जॉय करा, मस्त एन्जॉय करा. एक तारखेला काहीतरी नवीन करा, आपण आपणही काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करू. तर चला, तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये आता इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री, bye bye two thousand twenty five, welcome two thousand twenty six. So let's we stop the video here and have a great night, happy night. <laughs> ऐ, तू काय बोल बो, बोलणार आहेस?
हा.
बोल.
Happy new year.
Yes.
In advance.
In advance. <laughs> Okay, चला, बाय बाय, शुभरात्री.